नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे macaroni. आता इथे मी पाणी ठेवले गरम करायला पातेल्यामध्ये. इथे मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि चांगलं असं पाणी असं ढवळून घ्यायचं मीठ टाकल्यावर. आणि आपणाला हे macaroni इथे मी दोन वाट्या घेतले, याला बी चांगलं असं ढवळून घ्यायचं. अजून एक वाटी टाकते आणि आपल्याला याला एक या दोन मिनिटात असं मऊ करून घ्यायचं, हलकंसं, जास्त नाही शिजवायचं. हे बघा, हलकंसं असं मऊ करून घेतलं, जास्त नाही शिजवायचं. आता याला मी चाळणीमध्ये काढून थंड पाण्याने धुवून घेणार आहे. इथं बघा कढई ठेवली, कढईत तेल टाकून घेतलंय. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर बी टाकू शकता. आता इथे मी बारीक लसूण आणि हिरवी मिरची चिरून घेतली, टाकते. हे आपल्याला परतून घ्यायचंय. हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं लसूण आणि मिरची. आणि इथं बघा आता कांदा, आपलं लसूण आणि मिरच्या मी परतून घेतल्यात. आता इथं कांदा घेतलाय बारीक चिरून, एक कांदा पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा पण बघा चांगला परतून घ्यायचा आहे मला. हे बघा कांदा बी हलकासा परतून घेतलाय. आणि इथे एक शिमला मिरची बारीक चिरून, एक गाजर घेतले बारीक चिरून, ते पण आपल्याला टाकून आता चांगलं असं मऊसूत करून घ्यायचं हलकसं. हे बघा इथे गाजर आणि शिमला मिरची बी हलकीशी मऊ करून घेतली. इथे मी एक टमाट्याचं असं पेस्ट करून घेतली आहे. टमाट्याची पेस्ट करून टाकली की लय मस्त लागतं ते. आणि याच्यात थोडीशी लाल मिरची टाकते मी याच्यात. हे पण चांगलं असं हे करून घेऊ हलकसं मऊ. हे बघा मी टमाटे बी असं मऊ करून घेतले. इथं टमाटर केचप घेतले मी दोन चम्मच, असं मिक्स करून घेते चांगलं. हे बघा चांगलं असं मऊ करून घेतले. आणि इथं बघा मी macaroni पण अशी चांगली पाण्याने खळखळ धुवून घेतली आहे, पाणी टाकून थंड इथं मोकळं मोकळं करून घेतलंय. ते पण आपल्याला टाकायचं याच्यात. आणि सगळं असं मिक्स करायचं आपल्याला हलक्या हाता हाताने. याला असं शिजवायचं ना, बस मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आणि इथं बघा काळे मिरे आणि एक लाल मिरची सुकी आणि इथं मसाला घेतलाय तो मॅक्रोनीचा, हे पण टाकून याच्यात आता थोडंसं मीठ टाकणार आहे. पहिले पण टाकलं होतं शिजवताना. आता मिक्स करून घेते चांगलं. हे बघा तयार आहे आपली मॅक्रोनीची रेसिपी. आता गॅस बंद करते मी आणि याला काढून घेते. तयार आहे बघा आपली macaroni. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.